नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासाचे दोन स्नॅक्स रेसिपी बघणार आहोत. ह्या बनवायला अगदी अर्धा तास लागेल आणि आठ ते दहा दिवस स्टोअरसुद्धा करू शकता. चला तर मग झटपट बनवायला सुरुवात करू. सुरुवातीला मी आलू लच्छा नमकीन बनवणार आहे. त्याकरता अगदी झटपट आपल्याला बटाटे घ्यायचे आहे. ते स्वच्छ धुवून त्यांची साल काढून घ्यायची आहे. साल काढून झाल्यानंतर परत ते पाण्यातच ठेवायचे, नाहीतर ते लाल पडू शकतात. यानंतर आपल्याला एक किसणी घ्यायची आहे. या किसणीने वरून खाली असं किस करून घ्यायचं आहे. वरून खालून वर आणायचं नाही, वरून खाली याप्रमाणेच आपल्याला हा किस करून घ्यायचा आहे. त्यामुळे छान लांबट किस तयार होईल. यानंतर हा किस दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायचा आहे. दोन ते तीन वेळा किस स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला एका पातेल्यात पाणी गरम करायचे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये हा किस घालून घ्यायचा आहे. किस आपल्याला जास्त शिजवायचा नाही, अगदी मिनिटभर याच्यामध्ये शिजवायचा आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली म्हणजे हा किस यामधून काढून घ्यायचा आहे. अगदी मिनिटभरामध्ये हे काम होतं. झाऱ्याच्या साहाय्याने आपण हा किस यामधून काढून घ्यायचा आहे आणि चाळणीमध्ये त्यातील पाणी निथळून घ्यायचं आहे. यानंतर फॅन खाली एका सुती कापडावर आपल्याला हा पसरून घ्यायचा आहे. हा आपल्याला वाळवायचा नाही, फक्त त्यामधील पाणी पूर्ण कापडामध्ये शोषलं जाईल इथपर्यंत आपल्याला हा सुकवायचा आहे. दहा मिनिटानंतर मी कढईमध्ये तेल तापायला ठेवले होते, ते छान कडकडीत गरम झालेले आहे. येथे तुम्ही बघू शकता की तेलामध्ये टाकल्यावर छान असे बुडबुडे आलेले आहे, म्हणजेच आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. तुमचं जर असं बुडबुडे येत नसतील तर तेल व्यवस्थित तापवून घ्या, नाहीतर तुमचा किस तेलकट होऊ शकतो किंवा मऊ पडू शकतो. बुडबुडे कमी व्हायला सुरुवात झाली म्हणजे आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे. नंतर एखादा मिनिट आपल्याला मीडियम गॅसवर हा किस तळायचा आहे. यामुळे किस छान कुरकुरीत होईल. जास्त लाल करायचा नाही, गुलाबी रंगावरच आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा किस तळलेला आहे. हा काढून घ्यायचा आहे आणि राहिलेला किस सुद्धा याचप्रमाणे तळायचा आहे. मी राहिलेला किस सुद्धा याप्रमाणे तळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान गुलाबी रंगावर आपला किस तयार आहे. बटाटा किस तळून झाल्यानंतर याच तेलामध्ये आपण थोडे शेंगदाणे घालून घ्यायचे आहे आणि शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. या नमकीनमध्ये शेंगदाणे, काजू तुम्ही आवडीनुसार काहीही घालू शकता. मी येथे फक्त शेंगदाण्याचा वापर करत आहे. शेंगदाणे तळून झालेले आहे. आता एका ताटामध्ये किस काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान पांढरा शुभ्र आहे.
त्यामध्ये हे तळलेले शेंगदाणे घालून घ्यायचे. यानंतर चवीनुसार लाल तिखट आणि मीठ घालून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपलं आलू लच्छा नमकीन बनवून तयार आहे. चला तर मग दुसरी रेसिपी पाहूया. आज आपण दुसऱ्या नमकीनमध्ये नायलॉन साबुदाण्यापासून नायलॉन चिवडा बनवणार आहोत. हा बनवायला अगदी सोपे आहे, परंतु बऱ्याच जणींचा साबुदाणा तेलकट होतो किंवा कोणाचा कच्चा राहतो. त्याकरता साबुदाणा कसा तळायचा ते मी येथे सांगणार आहे. त्याकरता कढईमध्ये तेल छान कडकडीत गरम करून घेतले. त्यामध्ये अर्धी वाटी साबुदाणा घालायचा आहे. एका वेळेस जास्त साबुदाणा घालायचा नाही, कारण हा साबुदाणा छान खूप फुलून दुप्पट तिप्पट फुलतो, त्यामुळे कढईमध्ये तो दाटला तर व्यवस्थित तळला जाणार नाही. तुम्ही इथे बघू शकता, मी अर्धी वाटीच साबुदाणा घातला होता, परंतु त्याचा किती सारा असा साबुदाणा फुललेला आहे. हा फुलल्यावर लगेच काढायचा नाही. मीडियम गॅसवर छान तीन ते चार मिनिटांकरता हा सतत हलवत तळून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, साबुदाणा फुलल्यावर सुद्धा मी खूप वेळ तो तळून घेत आहे, त्यामुळे तो आतपर्यंत छान फुलला जातो आणि खाताना दाताला चिकटणार नाही. तर हे बघा, खूप सारा असा साबुदाणा छान फुललेला आहे. आता थोडा गोल्डन रंग यायला सुरुवात झाली आहे, म्हणजे आपला साबुदाणा तळून झालेला आहे. आता हा झाऱ्याने तेल निथळून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. याचप्रमाणे राहिलेला साबुदाणासुद्धा मी तळून घेतलेला आहे. हे बघा, खूप सारा असा साबुदाणा तळलेला आहे. त्यामध्ये तळलेले शेंगदाणे घालायचे, चवीनुसार लाल तिखट आणि मीठ घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एखाद्या चमच्याने किंवा टॉस करून आपल्याला हे सर्व आपल्याला साबुदाण्याला लावून घ्यायचं आहे. झटपट असा आपला नायलॉन साबुदाण्याचा नमकीन चिवडा बनवून तयार आहे. तुम्हीही अगदी झटपट बनवून नऊ दिवस हा खाऊ शकता. तर मग तुम्हीसुद्धा नक्की बनवा. आवडला असेल तर लाईक करा.